जय सद्गुरू. आज संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यातील लाखो श्री सदस्य सद्गुरूंच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत, जे खारघर येथे दर्शनासाठी आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जाणार आहेत. याआधी सद्गुरू नानासाहेब धर्माधिकारी यांनाही महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता आणि त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यांचे चिरंजीव पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब नारायण धर्माधिकारी यांनाही उद्या रविवारी हा पुरस्कार केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी सोलापूर जिल्ह्यातनं जवळजवळ दीड ते दोन लाख श्री सदस्य जात आहेत. आपण सध्याला या मु अशा ठिकाणी आहोत जिथून हे श्री सदस्य जाणार आहेत. माझ्यासोबत येथील हे नियोजन पाहणारे शिवाजीराव जाधव आहेत. जाधव साहेब, नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीने?
तर गेल्या वेळेस हा सोहळा खारघरला झाला होता, त्यावेळेसही भरपूर मोठ्या संख्येने अगदी म्हणजे लाखोंच्या संख्येने श्री सदस्य जमा झाले होते आणि सगळं काही शिस्तबद्ध होतं आणि आताही तसंच असणार आहे. आणि आम्ही अगदी म्हणजे परफेक्ट प्रत्येकाला नंबर, पार्किंगला क्यू आर कोड वगैरे दिलेले आहेत. कोण कुठं उतरायचं, कोळा सोहळा किती वाजता सुरू होणार, किती वाजता संपणार, जाताना कसं जायचं, येताना कसं यायचं, अगदी प्रत्येकाची हजेरी आणि प्रत्येकाची जबाबदारी आणि तिथं कुठल्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची दक्षता आम्ही पूर्णपणे घेतलेली आहे आणि पूर्णपणे एकदम परफेक्ट प्लॅनिंग आहे. म्हणजे म्हणजे त्याची सवयच झालेली आहे आम्हाला आता.
आपण दरवेळेस पाहतो की श्री सदस्यांचं मग ते स्वच्छता मोहीम असू दे, स्वच्छता अभियान असू दे, आरोग्य शिबिरचं असू दे, परंतु दिसतं की स्वच्छता, नीटनेटकेपणा, शिस्तबद्धता दिसते. हे नेमकं कशा स्वरूपामध्ये असतं?
हे नेमकं कर आता म्हणजे याला काय व्हिज्युअल मॅनेजमेंट म्हणता येईल याला. व्हिज्युअल मॅनेजमेंट म्हणजे आपल्या म्हणजे first impression is last impression जे म्हणतात ते अगदी म्हणजे सद्गुरूचा दास कुठेही गेला तरी त्याचं वागणं, बोलणं किंवा राहणं त्याच्यावरून असं कळतं की लोकच म्हणतात, अरे तू सद्गुरूच्या बैठकीला बसतो का. त्यामुळे प्रत्येक बाबतीत शिस्त असते, स्वच्छता असते.
संयम असतो. कधी कुठे म्हणजे कशालाही म्हणजे जोर उद्रेक कुठे म्हणजे काय असं वावगं काही नसतं, सगळं अगदी शांतपणे चाललेलं असतं. आणि ज्यावेळेस स्वच्छता होते किंवा लहान झा लावलेली झाडं ज्यावेळेस मोठं होतात त्यावेळेस मात्र कार्य दिसून येतं आणि इतर वेळी मात्र हे अगदी म्हणजे गुप्तपंथी चाललेलं असतं.
एक अंदाज व्यक्त केला जातो की म्हणजे प्रशासनाचा सुद्धा अंदाज असा आहे की जवळपास पन्नास लाखाहून जास्त श्री सदस्य खारघरच्या ठिकाणी मैदानात जमा होतील, इतकी मोठी संख्या वाटते.
हो हो, एवढी मोठी म्हणजे यदा कदाचित त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा होईल, कारण जवळ पार्किंगच अंदाजे एक अंदाज आहे, प पार्किंगच अंदाजे पंचेचाळीस हजार गाड्यांचा आहे मोठ्या, आणि बाकीचे पण तिथं राहणारे लोकल वगैरे त्यांचे काय म्हणजे हे नाही, म्हणजे पार्किंगसाठी नोंद नाही. पण पार्किंग एवढं मोठं केलेलं आहे, बसायची जागा मोठी केलेली आहे आणि तेवढा सगळा म्हणजे हिशोब करून त्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
शिवाजीराव, नेमकी कोणत्या पद्धतीने जाताना वाहन व्यवस्था करण्यात आली आहे?
आता वाहन व्यवस्थेमध्ये कसं केलेलं आहे आम्ही की एस टी महामंडळ जे आहे आपलं, तर एस टी मंडळाच्या गाड्यांचं बुकिंग केलेलं आहे. त्यांच्या गाडच्या गाड्या संपल्यानंतर परत आपण म्हणजे खाजगी ट्रॅव्हल्ससुद्धा म्हणजे नियोजन केलेलं आहे. आणि जे काही थोड्याफार मोजक्या प्रमाणात फोर व्हीलर पण घेतलेले आहेत, पण शक्यतो लहान गाड्या अवॉइड केल्यात आम्ही, म्हणजे पार्किंगला जागा पुरत नाही म्हणून. त्यामुळं मोठ्या गाड्या जास्तीत जास्त म्हणजे एक सत्तर ऐंशी टक्के मोठ्या गाड्या आहेत आणि दहा पंधरा टक्के लहान गाड्या आहेत.
शिवाजी भाऊ, जवळपास सोलापूर शहरातून जिथं जिथं या बैठका चालतात, सत्संग चालतो, त्या ठिकाणावरूनही मोठ्या प्रमाणात श्री सदस्य जातात. नेमकं कोणकोणत्या ठिकाणावरून चालतात? आता सध्याला आपण बाळे भागामध्ये पाहतोय, पण इतर कोणत्या भागामध्ये?
आता ते बाळे भागामधून आहे, परत बाहेर तळे हिप्परगा आहे, परत अवंतीनगर येथे अभिमान श्री म्हणून आहे, तिथून सगळे आहेत. परत केगाव आहे, केगावची साईड आहे तिकडं, हां जुळे सोलापूर आहे, परत भैया चौकाच्या पुढं तिकडं, म्हणजे सोलापूरच्या सगळ्या कानाकोपऱ्यातून जिथं जिथं बैठकीची ठिकाणं आहेत तिथून सगळेजण म्हणजे तिथं जमा होऊन तिथं गाड्या एकत्र करून जात आहेत आणि येताना पण तिथंच उतरतील.
या वेळेच्या नियोजनामध्ये एक असंच प्रकर्षानं जाणवतं की महिला सदस्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसते, नेमकं काय सांगाल?
हा नेमकं म्हणजे याचं कारण असं आहे की म्हणजे कोण तर एकजण घरी पाहिजे, कोण तर एक नाही तर म्हणजे संख्या याच्यापेक्षा दुप्पट झाली असती, पण मुलांना सांभाळायला किंवा घरी कोण तर पाहिजे आणि महिलांना पण तेवढाच <laughs> बाहेर जाऊन यायचं म्हणजे त्यांना पण आनंद मिळतो. त्यामुळे यावेळेस पुरुषां नेहमी कसं असतं, स्वच्छता अभियान किंवा वृक्षारोपण असेल त्यावेळेस बऱ्याच वेळा म्हणजे स्वारी येतात, सद्गुरू येतात तिथं, पण त्यावेळेस महिलांना वाव मिळत नाही. मग अशा वेळेस पहिलं प्राधान्य महिलांना दिलं, कारण इतर वेळी आम्हा पुरुषांना म्हणजे सद्गुरूंचं न नमस्कार करायला मिळतो. त्यामुळे ह्यावेळेस महिला जास्त आहेत, पुरुष कमी आहेत, कारण पुरुष नेहमी स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपणमध्ये असतात.